नमस्कार मंडळी, मी गावठी हर्षा. मी आलोय आज अ, राजीव गांधी नॅशनल पार्क पुणेमध्ये, अ, कात्रजमध्ये बघायला आलेले आहेत. आणि आज मी तुम्हाला दाखवणार इथं कोणते कोणते प्राणी ठेवले आहेत, कुठं काय काय. आणि इथं आम्ही दोघंच आले आहेत, मी आणि माझा मित्र यश म्हणून. आणि इथं आम्ही काय काय मजा करणार ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, आम्ही म्हटलेलं की आता कुठून सुरुवात करायची, तर मित्र म्हणला की चला आता साप बघूया पहिला. आणि पहिले गेलेले आणि अजगर दिसला आम्हाला पिंजऱ्यामध्ये. दोन अजगर आहेत, मोठा अजगर. आपल्या कोकणात पण असे अजगर बघायला भेटतात मोठे मोठे. आणि त्याच्यानंतर बघितलेलं आधी काय दिसत नव्हता, पण बघितलं तर एकदम जाड, म्हणजे माणूस जेवढा जाड असतो तेवढा जाड अजगर इथं दिसला. आणि पुढं जाऊन बघितलेलं तर दोन अस्वलं होती खेळत, इकडं तिकडं सगळे फिरत होती. त्याच्यानंतर आम्ही गेले मोर बघायला. तर मोर गेले, आम्ही गेलेले आणि तेवढ्यात मोरान पिसारा फुलवून ठेवला होता. आणि बघा तुम पिसारा पिसं फुलवलेला मोर बघा कसं दिसतोय. आणि त्याच्यानंतर ही हरणं बघा किती आहेत, जवळपास पन्नास एक हरणं होती, पण ही व्हिडिओमध्ये आता कमी आलेत. आणि हे आपण काय म्हणतो, पुढे जाऊन एक खटाटा आहे, थांबा खटा बघा, हे बघा, खटाटा आपल्याकडे म्हणतात त्याला खटाटा. हे बघा इकडे सांबर आहे मोठं शिंगाचं. आणि पुढे बघा हे तरस, सगळ्यात बेकार, एकटाच फिरतो, एकटाच ठेवलेला आहे त्या म्युझियममध्ये त्याला. आणि हे हत्ती, दोन हत्ती आहेत व्हिडिओ केले. आणि हत्ती बघायला गर्दी पण भरपूर लोकांची आहे इथं. हे बघा त्यांना तलाव हत्तींसाठी. आणि माणसं बघा किती जण थांबलेले आहेत. आणि हे बघा हरणं, हरणं बघितलेली आणि पुढे गेले. जंगलाचा राजा सिंह पण दिसला आम्हाला. खूप लांब होता, कॅमेरा झूम केलाय त्यामुळं काही क्लिअर दिसत नाही एवढा. वाघ खूप म्हणजे सिंह खूप मोठ्या आकाराचा होता. आणि त्यानंतर आम्ही घुसलेले गुहेमध्ये, गुहा बाग त्यांनी बनवलेले. आणि गुहेतनं बाहेर पडल्यावर आम्हाला दिसला पांढरा वाघ. पांढरा वाघ आम्ही पण पहिल्यांदाच बघितला होता. नेमका आम्ही गुहेतनं बाहेर पडायला नेमका आम्हाला पांढरा वाघ दिसायला. बघा वाघ.
पांढरा वाघ पण आम्ही पुढे गेलेलो, तेवढ्यात आम्हाला पट्टेरी वाघ दिसला. लोक थांबलेत, बसलेल्या दगडावर बसलाय वाघ. आम्ही पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या आकाराचा वाघ बघितलेला आहे. या आधी पण एक दोनदा वाघ बघितलेला आहे जंगलामध्ये, पण एवढ्या मोठ्या आकाराचा वाघ पहिल्यांदाच बघितलेला आहे इथे. आणि माझा मित्र म्हणला की माझे फोटो काढ, म्हणून त्याचे फोटो पण काढले वाघासोबत. आणि हा बघा बिबट्या बघा वरती दगडीवर जाऊन बसलाय, सगळीकडनं जाली केलेली आहे त्याला. आणि ही मांजर आहेत छोटी, रान मांजर काय माहिती नाही कुठची आहेत ती, ते लिहिलं होतं रान मांजर. आणि पुढे आहे हे बघा, हे छोटं आहे, हे वाघबाट आहे, जो कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आपण म्हणतात वाघबाटन कोंबडी नेला, वाघबाटन कोंबडा नेला, तर वाघ.